त्यांना देखील हात घातला, काय सांगाल?
लोकशाहीत दरवर्षी कार्यक्रमाचं आयोजन करते. या निमित्तानं खरं तर आजच्या पश्चिम महाराष्ट्र संवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजकारणी असतील, समाजकारण असेल, विविध क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने प्रगती केलेली, यशस्वी झालेली व्यक्ती असतील, या सगळ्यांना आपण आमंत्रित करता आणि उद्याच्या नव्या पिढीबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करत असता. खऱ्या अर्थानं जुन्या पिढीचा अनुभव बरोबर घेऊन किंवा भूतकाळाला बरोबर घेऊन वर्तमानाची वाटचाल करत असताना भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न लोकशाहीच्या माध्यमातून होत असतो. लोकशाहीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. या निमित्तानं आम्हाला देखील आत्मचिंतन करण्याची एक संधी मिळते, जेणेकरून आपल्याकडून येणाऱ्या अनेक सूचनांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. या सूचना आम्हाला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना निश्चितपणाने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही कटिबद्ध आहोतच, पण यामध्ये काही दुरुस्ती करताल तर निश्चितपणाने त्याचा आम्हाला फायदा होतोय. त्याबद्दल मी लोकशाहीला मनापासून धन्यवाद देईल आणि या कार्यक्रमाला आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते.
काय सांगाल?